हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य प्रगती आणि समृद्धीसाठी क्वाड महत्वाची भूमिका बजावत आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे क्वाडच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त क्वाड मंत्र्यांनी संयुक्त निवेदन जाहीर केलं ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री पेनी वोंग परराष्ट्र परराष्ट्रमंत्री ताकेशी इवाया आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्या समवेत या प्रदेशाच्या गरज पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला क्वाड देश आता हिंद प्रशांत क्षेत्राच्या पलीकडे जाऊन भागीदारांसह एकत्र काम करतात हवामान बदल कर्करोग आणि साथीच्या रोगांशी लढा देण्यापासून ते दर्जेदार पायाभूत सुविधा दहशतवाद विरोधी प्रयत्न आणि सायबर सुरक्षा यापर्यंतच्या जटील आव्हानांवर मात करण्यासाठी कार्यरत आहेत असं या निवेदनात म्हटलं आहे सुनामीमुळे बाधित लाखो लोकांना मदत करण्यासाठी चार देशांनी हिंद प्रशांत क्षेत्रातील चाळीस हजारांहून अधिक आपातकालीन प्रतिसाद करते आणि इतर भागीदारांनी योगदान दिल्याचं नमूद करण्यात आला आहे क्षेत्राच्या भविष्यातील गरजांना प्रतिसाद देण्यासाठी एकत्र काम करण्याची वचनबद्धता देखील या निवेदनात दर्शवण्यात आली आहे देशभरात एकंदर वार्षिक भूजल पुनर्